साजन ड्रायव्हरला गुरुनाथ शेठ काळू यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आपण मालकाकडनंच घ्या. साजन ड्रायव्हर पिंपलोलीकर.
सोडा गाड्या सोडा.
सोडा हो सोडा.
36 सोडायचं आहे.
बघा 46 ते 57 गाडा मार्ग आपण झोपून तयार लागा. 46 ते 57 आपण तयार लागायचे.
अविनाश शेठ पाटील, अविनाश शेठ पवार, आपण या ठिकाणी ताबडतोब स्टेजपाशी यायचं आहे. या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे, ते आपल्यासाठी थांबलंय. आपण ताबडतोब या ठिकाणी स्टेजपाशी या.
सोडा. 36 सोडायचा या मैदानातला. सोडा गाड्या सोडा.
अहो कृपया धागेवरचे मंडळी जरा जास्त वाढले बघा. हो साईडला, हो साईडला सरका जरा.
सोडला.
नामांकित बैल खाली आहेत.
36 सुटला या मैदानातला. आणि 36 मध्ये लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी 36वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. 6 जणात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? इकडं दोघात लढत चालू आहे. कोण झाला सीमेला पात्र? गडे क्रमांक 36 चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई जरी माता प्रसन्न नायरा त्र्यंबक गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड तिसगाव, रणजित सरपंच डवळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
गाडी बघा हो मागून.
वळवा 37 वळवायचा आहे. सलीम भाई, आसिम भाई, 37 37, कारण वेळ बराच झाला. थोडीशी गती घ्या आसिफ भाई, सलीम भाई. 1 वाजला. आत्ताची गड क्रमांक या मैदानातील 36 पळतोय.
सोडा 37 सोडा.
सोडा 37 सोडायचा आहे. सोडा 37च्या गाड्या सोडा.
36चा निकालच्या बैलांची नावं सांगायला यावं.
लगेच मागा 38 लावून घ्यायचा आहे.
वाजता सगळे गट संपले पाहिजे. 2 वाजता.